महाराष्ट्रातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच मेट्रो रायगडच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
आजकाल ऑनलाईन गेमिंगच्या माध्यमातून अनेक जणांची फसवणूक झाल्याचं उघडकीस आलंय. आता रायगडच्या अलिबागमधून सुद्धा अशाच एका बनावट A M triple nine Parimatch आणि मधुर मटका गेमिंग ॲपमधून एकाला दहा हजार रुपयांचा गंडा घालणाऱ्या भारमल हनुमान मीना या अडतीस वर्षाच्या आरोपीला रायगड पोलिसांनी अटक केली आहे. फिर्यादीनं केलेल्या तक्रारीनुसार या प्रकरणाचा पर्दाफाश करण्यात आलाय. रायगडमधील आतापर्यंतची सर्वात मोठी कारवाई पोलिसांनी उघडकीस आणली आहे. पोलिसांनी लावलेल्या अधिक तपासानंतर या गेमिंग ॲपच्या माध्यमातून आढळून आलेली तब्बल तीन हजार कोटींची रक्कम वेगवेगळ्या बँकांमधून गोठवण्यात आली आहे. रायगडच्या पोलीस अधीक्षक आंचल दलाल यांच्या नेतृत्वात ही कारवाई करण्यात आली आहे. यामध्ये अनेक बड्या अधिकाऱ्यांचा आणि नेत्यांचा हात असण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. त्यामुळे अनेकांचे धाबे आता दणाणले आहेत. आंचल दलाल यांची ही महत्त्वपूर्ण आणि सर्वात मोठी कामगिरी मानली जाते आहे.
A M triple nine app आहे, त्याचे पुढचे पैसे एक राजस्थानमधले सवाई माधोपूर जिल्ह्यामध्ये उलियाना म्हणून गाव आहे, तिथले एक व्यक्तीच्या अकाउंटमध्ये गेलेले आहे. त्या गावात बरेच व्यक्ती असे आहे ज्यांच्या हे म्यूल अकाउंटच्या काम आहे आणि त्या व्यक्तीचे त्याचं नाव आहे अं, भरमल हनुमान मीना. त्याचे स्वतःचे कुटुंबियाचे नऊ लोक तसे आहे ज्यांच्या नावावरती हे ऍप्स आहे आणि प्रत्येक अकाउंटला एक लाख रुपये प्रतिदिवस असं येत आहे कमिशनच्या स्वरूपात आणि बाकी त्याचे हे येतात. पुढच्या जे आपले एक ऍप होती परिमॅच म्हणून, आपल्याला सर्वांना माहित असेल की परिमॅच विषयी ईडी कडून पण चौकशी सध्या चालू आहे. हे युक्रेनचे काही लोकांची ऍप आहे त्यांच्या नावावरती रजिस्टर आणि या अंतर्गत ईडीने जवळपास तीन हजार कोटी अ, रुपये अ, पाचशे असे म्यूल अकाउंट्समध्ये जप्त केलेले आहे. तर आपल्याला आपली तपासात असा निष्पन्न झाला की जे आपल्याकडचे फिर्यादीचे पंचवीस हजार रुपये त्यांनी या ऍपमध्ये टाकले होते, ते पुढे जाऊन एका कंपनीचे नावावरती गेले ज्याचं नाव आहे न्यू थ्री जी सर्व्हिस आणि त्याच्या डायरेक्टर दाखवला गेला आहे रमाकांत साहू. आता अ, गंमतची गोष्ट अशी आहे की हे रमाकांत साहू एक छोटीशी मोबाईल शॉप रिपेअरचा दुकान आहे त्याची भुवनेश्वरमध्ये आणि त्याच्या अकाउंटमध्ये फक्त दोन महिन्यात छप्पन कोटी रुपये आलेले आहेत. त्यानंतर पुढे आपल्याला लिंक लागला त्याच ट्रान्झॅक्शन मध्ये एक कंपनीच्या पे क्यू सोल्युशन्स, त्याची डायरेक्टर आहे ह्या रमाकांत साहूची आई, जी की पचपन वर्षाची आहे. तिच्या अकाउंटमध्ये मागील दोन महिन्यात एकशे चौदा कोटी रुपये आले आणि गेलेले आहेत.
आणि परत परिमॅच मध्येच आपण ज्यावेळी दुसरे अकाउंटला गेलो तर तो रजिस्टर्ड आहे ला पिट्युरा एक कंपनी केलेली आहे आणि त्याचे डायरेक्टर सौभाग्य रंजन बेहरा असं दाखवलीये. हिच्या अकाउंटमध्ये मागील दोन महिन्यात एकशे शहाऐंशी कोटी पैसे आले आणि गेले आणि हे सर्व वेगळे आहे. असं नाही की एका अकाउंटमध्ये जे एकशे चौदा आले तेच पुढे फॉरवर्ड झाले, हे वेगवेगळे आहे. आणि हे सर्व पैसे कोणाचे आहे? आपले शक्यतो दुसरे भारतीय नागरिक जे आहेत ज्यांचे फोनवरती पण तसेच प्रकारचे ऍड आले आणि मग त्यांना वाटलं हे प्ले स्टोअर वरती उपलब्ध आहे तर लिगलच असतील आणि मग त्यांनी डाउनलोड केला आणि त्याचे सर्व पैसे गेले. यापुढे या तपासात आमच्या असं पण निदर्शनास आलेलं आहे की ह्या सर्व जे बँक अकाउंट्स आहेत, न्यू थ्री जी, पेक्यू, लापिट्युरा, हे सर्व करंट अकाउंट्स आहेत. आपण सर्वांनी बघितलं असेल की आपण कुठं छोटा मोठा पण जर बिझनेस करत असाल आणि त्याच्यात जास्त पेमेंट आले तर बँक लगेच आपला अकाउंट ब्लॉक करून टाकतात की हा तुमचा सेव्हिंग अकाउंट आहे आणि याच्यात तुम्ही एवढे पैसेच्या घेणदेण तुमच्या होऊ शकत नाही. तर हे साधे लोकां लोक आहे सर्व, जसं मोबाईल शॉप रिपेअर मी सांगितलं त्याची आई आहे आणि यांच्या नावावरती सर्रास करंट अकाउंट उघडणं उघडून दिले गेले आहे. बँकिंगचं काम आहे, जर कंपनी कोणी उघडत असतील तर त्यांनी तिथे जाऊन खात्री करायची आहे की जे कंपनी रेजिस्टर्ड ते दाखवत आहे, जे त्यांचं काम त्यांनी दाखवलेले आहे त्याप्रमाणे काम चालू आहे किंवा नाही. सध्या आमची आतापर्यंतची तपास आलेली आहे याच्यात असं वाटते की बँक जी आहे याच्यात I D F C bank आहे, भुवनेश्वरची ब्रांच आहे, हे पण सहभागी आहे. असं दुसरे जे बँक आलेले आहे येस बँक, तमिळनाडू बँक, असं आपल्याला प्रेस नोट मध्ये ते डिटेल देतो, तेही बँकेचे सहभाग आलेला आहे. तर जरीही हे एक कारवाई आपली बारा गॅम्बलिंग जे ऍक्ट आहे त्याच्या अंतर्गत असली पण याच्यात फायनान्शियल रॅमिफिकेशन खूप मोठं आहे. अलीकडच्या काळात सेंटरने पण एक online gaming app regulation and prohibition monitoring असा एक ऍक्ट हे केलेली आहे घोषित, त्याच्या आतापर्यंत नोटिफिकेशन झालेलं नाहीये. तर माझी सर्वांना आपले माध्यमातून सर्व नागरिकांना असं आव्हान आहे की आपण कुठलीही ऍप प्ले स्टोअर वरती बघताय आणि जस्ट तो ऍप खूप जास्त लोकांकडनं डाउनलोड करण्यात आलेली आहे. उदाहरण हे जे मधुर मधुर मटका ऍप आहे याचे जवळपास दहा लाख पेक्षा जास्त डाउनलोड आहे. तर जस्ट because त्याचे एवढे डाउनलोड आहे तो लिगल होत नाही आणि आपण हे करताना सर्वांनी दक्षता घ्यावी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.